कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? आज मी तुम्हाला शिकवणार आहे भूतासारखा मेकअप कसा करायचा आणि तो करून नातेवाईकांच्या घरी जाऊन त्यांना कसं घाबरायचं. हो, आज मी चाललेलं आहे माझ्या दोन नंदुबाईंना आणि एक आजी सासूला भेटायला. काय मला त्यांना घाबरवायचं वगैरे नाही. गावाला राहिल्यामुळे थंडीत तोंड फुटलेलं आहे आणि तोंड झालंय फुफुट्यासारखं.
दुपारच्या 2 वाजलेत आणि मला लय झोप आले, पण आता आम्हाला जायचंय म्हातारी आईला भेटायला. चला बघा कसलं कडक ऊन पडले ऊन.
आयुष्यपत गावाला असल्यामुळे एवढी भूक लागते ना आणि एवढं थंड थंड गार गार वातावरण आणि काय ना काहीतरी मी सकाळपासून चरतेच आहे. पोटभर जेवलेली होती, लय झोप आलेली, तोंडावर धुंदी नुसती चढलेली होती. पण कारभारी म्हणाले चल उद्या आपल्याला रिटर्न जायचं आहे, आपल्या म्हातारी आईला भेटून यावं. अहो म्हातारी आई, हो म्हातारी आई म्हणजे माझ्या सासूबाईची आई, म्हणजे माझी आजी सासू, त्यांना भेटायला जायचं होतं, दोन नंदांना भेटायचं होतं. भेट तर घेतलीच पाहिजे ना गावाला आल्यानंतर.
कसला आकाश दिसतंय भारी. टंबर
ना केलं आळ गोल गोल केलं जरा खोरलं.
आमच्या खालच्या शेताच्या बांधाला एक शेवग्याचे शेंग झाड लावलेलं आहे. तिकडं टंबऱ्याला घेऊन, टंबऱ्याला म्हणजे तो डब्बा हो, ते घेऊन कारभारी गेलेले पाणी पाणी वतायला आणि दोन चार फांद्या आलेले ते पण तोडलेले. आम्हाला आई सोडायला बाहेर टाटा बाय बाय करायला बसलेली. अहो वर एवढं निळं निळं जबरदस्त आकाश, म्हणजे कडाक्याचं ऊन तर होतं, डोळे असे नुसते चमकत होते, उघडू वाटत नव्हते, लांबचं काय दिसत पण नव्हतं सरळ एवढा. आणि तो रस्ता नुसता झागूर मागूर चमकत होता. आणि ते काय तुम्हाला सांगू, एवढं आकाश भारी वाटत होतं ना, निळं कुठलं ते आकाशी कलरचं आकाश, काय बोलते मी, माझं मला कळलं झाले, पण लय भारी वाटत होतं. ऊन कडक आहे, ऊन कडक आहे आणि हवा भुरभुर भुरभुर सुटले आणि गार हवा आहे बरं का. काय कसलं वातावरण आहे माझं मला कळना. वरती आकाश निळं निळं, कडाक्याचं ऊन आणि थंड थंड हवा, काय मज्जा, कुठल्या दुनियेत आहे काहीच कळणं झाले. एक वर्ष झाले मी व्हिडिओ टाकते तरी पण सगळे विचारतात ते तुझं नाव कुठलं, नावच बोलते, तुझं गावाचं नाव. माझ्या गावाचं नाव कुंभवडेवाडी आहे. मी आता येळगावला चाललेले आहे, म्हणजे येळगाव, गोटेवाडी, भरवाडी आहेत ना तिकडे. येळगावला आमची म्हातारी आई राहते, गोटेवाडीमध्ये माझी सख्खी नणंद राहते आणि भरवाडीमध्ये माझी मावस नणंद राहते. आता इकडनं ती तिरकाटण्यावर, तिरकाटणंच बोलतात ना, तिकटण्यावरनं टर्न घेतला आणि सरळ येळगाव गोटेवाडी करून आम्ही भरेवाडीला जाणार होतो. कारण का आम्हाला तिथं गेल्यावर कळालं की आमची म्हातारी आई भरेवाडीत गेले, येळगावमध्ये नाही. अहो जिल्हा परिषदची शाळा बघायला भेटली आणि एका डोंगरावर तर नुसती गुलाबी गुलाबी फुलाचीच ना नुसतं झाडच झाडं नुसतं होती. अहो आपली झेडपीची शाळा, आपला गण्या इथं शिकतो.
सोडतील का?
गणेश कुंभवडे.
किती भारी, किती वर्षान हे सगळं म्युझिक ऐकलं मी. आता मी एवढा व्हिडिओ नाही बनवला, कारण का तिथं सगळे शिक्षक लोक, बाई, मास्तर बिस्तर सगळे होते. मला भीती वाटली, म्हणलं कोण वरडलं बिरडलं तर आपल्याला. सगळ्या मैदानात मुलं मुली बसलेले होते, मुलांची पिरियड चाललेले होते. ते नाही का पायाच्या सावधान विश्राम आणि पायाच्या ठोक्यावर ठा ढम ढम ढोल वाजवायचा. कसलं भारी वाटलं तुम्हाला माहिती आहे का? असं वाटलं परत जावं आणि परत माझा दाखला काढावा आणि जाऊन सातवीमध्ये टाकावा. हो, मला परत पहिली बसणं शिकायचं नाही बरं का. सातवी बसणं शिकलं म्हणजे बाद झालं. एवढं गणित माझ्या डोक्यात घुसत नाही, कारण का गणितचा आणि माझा 36चा आकडा आहे. जाऊ द्या, आपण आता काहीतरी विषयावरून भरकटलोय. येळगाववरनं डायरेक्ट झेडपीच्या शाळेत गेले. जाऊ द्या, आता परत आपण आता भरेवाडी नाही, भरेवाडी नाही, आता सध्या गोटेवाडीमध्ये पोहोचलेलो. मी बडबड करताना कुठंतरी लयच विषय भरकटतो बरं का माझा. मला परत आता लय शाळेची आठवण आली व बघून मनात एकदम कसं बसं झालं. शाळा बेळा बघून सगळ्या लय भारी वाटलं. पोरींनी दोन वेण्या घातलेल्या होत्या. एका पोरीच्या डोक्यात इकडे एक फुल अडकवलेलं होतं. पोरं आपली लेफ्ट राईट करून ते बघून आम्हाला लाजतात आहे, आम्ही त्यांना बघून लाजतात आहे. व्हिडिओ काढायला पाहिजे होता, लय भारी वाटलं बघा. हा, जाऊ दे. आता ही दुसरी शाळा गोटेवाडीच्या पुढं आल्यानंतर ही कुठल्या गावातली शाळा आहे विसरली बरं का. ही पण शाळाच होती. आणि त्या गल्ल्या गल्ल्यातनं जाताना मग मस्त सारवलेलं अंगण, तुळशी आणि कुठं कोंबड्या आहेत, कुठं बकऱ्या आहेत, कुठं म्हसरं आहेत. काही काही बायका डोक्यावर वजं घेऊन जातात आहे. एखादी आम्ही नदी ओलांडली, नदी नाही वडा ओलांडला आणि त्याच्यानंतर लागला ना डोंगर. दिसले का तुम्हाला सखीनो त्या पवन चिक्क्या? अहो त्या तिथं डोंगराच्या पलीकडं. अहो खोबऱ्याच्या चिक्क्या नाही, शेंगदाण्याच्या चिक्क्या नाही, पवन चिक्क्या. अहो त्या हवा फेकतात ना तसल्यावाल्या, एवढ्या हो भल्या मोठ्या 10-15 पवन चक्क्या. अहो ती भरवाडी आहे ना डोंगरावरच आहे. आणि आमच्या मंगलताई आहे ना, म्हणजे माझे नंदुबाई, तिच्या तिथनं तर समोरासमोर पवन चक्क्या दिसायला दिसतात. असा नागमोडी वळणाचा रस्ता, तो असा सुस्वागतम लिहिलेला फटा, म्हणजे गावाचं नाव हो ते लिहिलेलं. काय जबरदस्त. आणि इथलं पावसाळ्यात तर असं वाटतं डायरेक्ट आपण सर्गात आलोय. कुठं कुठं परत एकदा माझ्याबरोबर बोला, सर्गात आल्यासारखं वाटतं एकदम बाबा. भरेवाडी गावाचं नाव आणि गावदेवताचं नाव श्री भैरवनाथ आहे हो. तिथं आम्ही म्हणलं जाता जाता दर्शन घ्यावं, तर दुपार असल्यामुळं देवाळा बंदच होतं. मग लांबनच दर्शन घेतलं. मग कारभाऱ्यानं म्हणलं आपण रिटर्न येऊ का नाही, तेव्हा दरवाजा उघडतील हो, तेव्हा आपण जवळनं जाऊन दर्शन घेऊया. भरेवाडीचं भैरी देव पण म्हणतात बरं का त्याला, जाम प्रसिद्ध आहे. आता मी बोलली ना, आम्ही माझ्या नंदुबाईचं म्हणजे असं डोंगरावर जरा घर आहे, तिथं पण जाताना सारं म्हणजे असं शेतातनं रस्ता, नागमोडी रस्ता, तर तिथं चक्क बरं का चक्क अशा शेणाच्या थापलेल्या होत्या शिनकुट. आणि एक काका तर आरामात झोपलेले झाडाखाली, झाड पण नव्हतं, सावली एकीकडं ते काका झोपले एकीकडं. काय सुखाची झोप लागली असेल त्या काकांना. आपल्या लोकांना एवढ्या सुखाची झोप भेटते का?
बंद आहे.
काय म्हातारा.
<laughs> कसले म्हातारे.
दिलं नाही हे.
हा.
दिलं नाही आले म्हणून बोलली नाही तर कोण.
नाही बोलले.
नाही बाई.
ही आहे आमच्या सगळ्यांची लाडाची आजी सासू. काय बोलले ऐकले का? नीलन. माझं नाव नीलम आहे, पण म्हातारी आईला नीलम नाही बोलतायत, ती मला नीलन बोलते. आणि आम्ही सगळे त्यांना लाडानं म्हातारी आईच बोलतो. चक्क 90-95 वय आहे त्यांचं. आणि आता त्या कसं थोडं त्यांना दिसेना झाले आणि त्या पडल्या ना, म्हणून आम्ही त्यांना बघायला आलेलो होतं. आल्या आल्या पहिल्यांदा मुक्का घेतात बरं का. आणि हे बघा, हे घर आहे माझ्या नंदुबाईचं. आणि म्हातारी आईनं ह्या कोंबड्या बसवल्या आहेत आणि किती पिल्लं झालेत माहितीये का? काहीतरी ना किती बोलली ग, 19 का 20 पिल्लं झालेले आहेत त्या कोंबडीला. कसलं भारी क्यूट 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 होतं.
बघू, लांब जा, लांब जा, लांब जा, लांब जा.
माझ्या 95 वर्षाच्या म्हातारी आईनं म्हणजे आजी सासूनं ती कोंबडी बसवली आणि तिला 19-20 पिल्लं झालेत. आणि ती तिकडं नातीकडे येऊन त्या पिल्लांचं म्हणजे काळजी घेते. ही अशी आमची आजी सासू आहे. चला तर तुम्हाला थोडक्यात माझी नंदुबाईचं घर दाखवते. ते बघा तिथं दिसतात ना, बोलली ना समोरच्या डोंगरावर त्यांच्या पवनचक्क्या दिसतात. ही आहे आमची नंदुबाई मंगलताई, माझी मावस, हा मावस ननंद लागते, सासूच बोलते, मावस ननंद. आणि हे त्यांचं घर आहे. त्या कुठेतरी बाहेर गेलेल्या, आम्ही आलेलं कळालं तसं पळत पळत आल्या. 4 का 3:30 का 4 वाजलेलं तरी पण चहा प्यायला लागला बाबा एवढ्या उन्हाळ्याचा. आणि हे त्यांचं इथलं सारवायचं घर, तिथं मापटं चिपटं लाकडी पलंग, तो सीडी चढायचा, सगळं काय भारी.
लपलेत सगळे.
40,000 रुपये ऑपरेशनाचे गेले.
खाली लय आहेत, कोंबडीच्या खाली लय आहेत.
पिल्ल लपलेले. या ते की म्हाताऱ्याला पण आण. म्हातारे कुठं? हे ना, हे बघा ना किती हे केले. ओरडते बघ कशी
कशी ओरडते. एक एक पिल्ल बघ वर चढते.
चल या.
हॅलो गणेश, शाळा सुटली का? मग त्या सरांचा फोन बिन असेल तर सांग ना त्याला, बोल दुकानाजवळ थांबायला, मग आम्ही.
मामी गेलो ना म्हणून मंगलताईने मला पिशवी भरून भुईमुगाच्या शेंगा दिल्या बघा. आणि आता तर आपला गण्या नाही का हो, आपला गण्या विसरला का? येता येता आम्ही ते त्याच्या शाळेत गेलेलो, ते कसले तरी व्यायाम बियाम काहीतरी लेफ्ट राईट लेफ्ट राईट चालू होतं, म्हणून आम्ही काय आवाज दिला नाही. मग येता येता त्याला गाडीवरनं घ्यायचं बोललो, म्हणून त्याच्या म्हणजे वडिलांना फोन लावलेला.
त्यांना बघतो हा.
तिला न्यायचं आहे. या तर तेवढे पोट शेंगा तिला.
कुठे गेली ओरडायला? पिल्ल आहे तिथं.
ही माझी नंदुबाई आहे ना मंगलताई, ही ना ती भरेवाडीची सरपंच होती, त्यामुळे त्यांच्या ओळखी खूप आहे. त्यांच्या घरात गेलं ना कायम बायका बसलेल्या होत असतातच, गप्पा गोष्टी करत. आता आम्ही गेलो तर एक बाजूच्या आजी आल्या, एक काकी आल्या, एवढ्या चांगल्या गप्पा रंगलेल्या ना. माझी नंतर ओळख झाली, म्हणजे ही आहे ना, ही माझी सख्खी नंदुबाई आहे ना, त्यांच्याकडनं पण कोणतरी रिलेटिव्स लागतात आहे. तर असे 2 तास कुठं गेले काय कळालंच नाही. पाक सांची पाराचं टाईम झालेलं ना, सगळ्या जणी आम्हाला ना बाहेर न सोडायला आलेल्या. हे बघा शेंगा आम्हाला दिलेल्या नंदुबाई.
यात आहे.
येतात.
बायका तर बायका, पण माझ्या कारभाराच्या पण गप्पा संपना झाल्यात. निघायचं म्हणलं तर हे दरवाज्यात परत बोलत उभा राहिले. तर म्हणलं आता हे लोक बोलत उभा राहिले तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो.
ठीक आहे, तुमचं आहे वांग मिरच्या.
रोजच्या वापरात येणाऱ्या पालेभाज्या लावले तो वांग, मिरच्या, कोथिंबीर पिथिंबीर असं थोडंसं. कोंबड्या इसकटतात ना म्हणून तिथं चारी बाजूला साड्या लावलेल्या आहेत. आता आम्ही सगळेजण आम्ही म्हाताऱ्याला समजवत होतं कुठं धडपड बिडपड करू नका, एवढ्या 95-90 वर्षाच्या वयात कोंबड्या बसवायची काही गरज होती का?
तू दे की मुक्का दे.
आजकाल आपण काय बोलतोय, पप्पी दे पप्पी, नाहीतर किस दे किस दे. पण आमची म्हातारी आई काय बोलते माहितीये का, मुक्का दे ना मुक्का, मुक्का दे मुक्का. मग म्हातारे मुक्का शब्द बोललो ना लय भारी वाटतं. आणि जाताना दक्षला कशी म्हणत होते, मुक्का दे दक्ष मला मुक्का. आणि माझा पण हे निलन मुक्का दे मुक्का. <laughs> एवढी आम्ही मोठा आहे म्हातारे, एवढी 95 वर्षाची आहे, पण निघताना कधी पण माझी पप्पी घेणार, परत कारभाऱ्यांची पप्पी घेणार, लय भारी वाटतं. नमस्कार केला, पाया पडलं म्हाताऱ्याला, निघालो. निघताना थोडीशी म्हातारी आई रडली बरं का. म्हातारी रडते ना थोडं वाईट वाटतं, कारण का आता वय झालंय ना, 90-95 पाक असतं, काठी टेकत टेकत एवढी 95 वर्षाची आहे, पण तरी पण जरा सुद्धा गप्प बसत नाही. काय ना काहीतरी खुडबुड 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 नुसतं चालूच असतं. काळजी घ्या म्हटलं, काहीतरी हे स्वतःची काळजी घ्या वगैरे असं म्हटलं. आणि आम्ही निघालो. खाली आल्या आल्या ना का असं ज्योतिबाचं मंदिर आहे. ज्योतिबाचं म्हणलं आता आले रस्त्यात मंदिर आहे तर दर्शन तर घेतलं पाहिजे ना. गावचं मंदिर म्हणलं छानच वाटतं.
कोणाकोणा नवस केलं ना ते टाकत ठेवलं.
हे बघ घंट्या वाजवत.
ज्योतिबाचं मंदिर आहे म्हणजे आता एक वर्षभरच झालं बांधलेलं आहे, त्यामुळे सगळं नवीन नवीन. आणि कोणाकोणाचं नवस पूर्ण झाले तिथं घंट्या जास्त दिसत होत्या, मला वाटते नवसाच्याच असतील. तिकडं म्हणजे मंदिराच्या मागणं असा सूर्य खाली उतरत चाललेलं लय भारी वाटलं हो. आता परत म्हणलं आता भैरोबाचं मंदिर मगाशी जाताना पण बंद होतं, आत्ता पण बंद होतं, पण ते बाजूच्या ओळखीनं ते बोलले जावा दरवाजा खोलून आतमध्ये जावा. तर हे ना भैरीचं मंदिर, भैरवनाथच आहे, पण त्या गावचे लोक भैरीचं मंदिर बोलतात. हे प्रसिद्ध का बोलली माहिती आहे का मगाशी, इथं पण आपण नवस जे बोलल का नाही ते पूर्ण होतं. बहुतेक माझ्या सासऱ्यांनी नवस बोललेलं आहे, ह्यांच्या मामाने नवस बोललेलं आहे, खूप जणांनी इथं नवस बोललेलं आहे. आणि इथं स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे, तिथं अशी आडवं काहीतरी लावलेलं आहे, त्याच्या आतमध्ये स्त्रियांना प्रवेश नाही. खूप जुनं काहीतरी मंदिर आहे.
ये ना. महिलांचं का लिहिलं?
नाही जायचं.
ये लक्ष बाळा.
मला वाटते तिथं मी दोन आरशे बघितले, ते पण नवसाचेच आरशे असतील ना. मला गावचे ना देऊळच म्हणतात ना गावाला, देवळ मला ना लय आवडतं का माहिती आहे का, कारण का कसलं जबरदस्त शांत वातावरण तिथं होतं, कसली गजबज नाही काय नाही. आणि दुसरी गोष्ट, आवाज घुमतो गावच्या देवळात नाही, आवाज घुमल्यानंतर एक असं एक वेगळ्याच प्रकारची शांतता वाटते की नाही. माता टेकला, हळदी कुंकुम वाहिलं, तिथंच ती काठी लावलेली असते ना आडवं, तिथंच का हळदी कुंकुम व्हायचं असतं. हळदी कुंकुम वाहिलं, काय चुकलं असलं तर माफ कर म्हणलं. आता घरी निघायचं होतं, पण ते शांत वातावरणामधून आहे ना उठूच वाटत नव्हतं.
गणपती रडणार होते.
दक्ष इकडे दादा.
देवळाच्या बाहेर आहे ना बसायला तिथं ना असे बेंचेस होते, लय म्हणून होतं तिथं ना जरा बसावं 10-15 मिनटं. पण आता कसं 5-6 वाजले आणि गावाला लवकर अंधार पडतो की नाही, त्यामुळे लवकरात लवकर निघायचं होतं, जायला अर्धा तास तरी लागणार होता. आणि समोर बाजूला बसलेले होते दोन काका, म्हणत होते तुम्ही कुठल्या गावचं, तुम्ही ह्या गावातलं नाही बघितलं. अशी गावची माणसं चौकशी करतात, ते एक वेगळंच वाटतं ना. काय पाहुणं कुठलं, ह्या गावचं नाही वाटत तुम्ही, एक ती वेगळीच भाषा वाटते की नाही. रस्त्यावर मुलं क्रिकेट खेळत होते, कोण मेंढरं चरत होतं. आणि एक आजी नाही तर रस्त्यावर त्यांच्या ना बसलेल्या, म्हणजे काय ते जळण गोळा करत होत्या त्या, त्यांना थोडंसं उचलू वगैरे लागलं आणि आम्ही निघालो. काय सनसेट बघायला भेटला आम्हाला.
चला काय.
मामा आहे का बरं? तो वरच गाडी घेऊन परत मी जाणार आहे उद्या. आहे ना बरं मामा आहेत का बरं?
चल ती पाला घेऊन ग.
नाही ना, नको जायचं. संगीताची पण गाडी घेतो परत जायचं जरा काम.
किती चहा घेऊन.
मामी बाब मामाची.
रस्त्यात कारभाऱ्यांना त्यांच्या बुडक्यातल्या मामी म्हणजे असतात ना आपली भावकी वगैरे, त्यातले कोणतरी मामी भेटले, मी काय त्यांना ओळखत नाही. त्यांच्यावर थोडं बसलं, चहा पाण्याला बोलवत होत्या, पण उशीर झालेला ना. पुढं निघालो तर मुलांच्या शाळाचा घोळकाच्या घोळका दिसत होत्या, कोण एकटं चालत चालले, बायका डोक्यावरनं जळण घेऊन चालले, म्हणजे शेतातून घरी निघायला चाललेत. कसलं भारी असं मन आहे ना, एवढं शांत वाटत होतं ना वातावरण बघून. आणि मला माझ्या शाळेची आठवण काय माहिती आहे का, म्हणजे मी आजोळमध्ये शिकलेले ना, आणि गावात ना आमच्या शाळेत जायला मळ्यात शाळा होती, 1-1.5 किलोमीटर, 1 का 1.5 किलोमीटर होतं. म्हणजे 11ची शाळा असायची ना, आम्ही 9:30-10ला घरातनं निघायचो. आणि आमच्या वेळेला म्हणजे त्यावेळेला स्टार्टिंगला बॅग नव्हत्या, पिशवीतनं नेलेलं आहे, दप्तर आडवं असायचं व पाण्याची बॉटल नव्हती, तिथं शाळेच्या पाण्याच्या टाकीतनं आम्ही पाणी पिलेलं आहे. म्हणजे कसलं भारी. परत अजून एक आठवण आहे, शनिवारची शाळा सकाळची 8ची असायची, 11ला सुटायची. आणि दुसरं श्रावण महिन्यात जेव्हा सोमवार असायचं ना, तेव्हा एक शाळा ना लवकर सुटायच्या. इथं आजकाल सिटीमध्ये सोमवारची शाळा नाहीच सुटत हो, म्हणजे श्रावण महिन्यातल्या. कसलं भारी ना, काय ते दिवस होते वेगळेच यार, लय मिस करते.
सूर्य मावळत चाललेला, पण माझ्या मनात जी घालमेल झालेली शाळेच्या आठवणीनं ती वाढत चाललेली. तीच आठवण घेऊन पुढचा रस्ता आम्ही पार पाडला. हळूहळू सोनेरी छटा उमटलेल्या होत्या. म्हणजे आमचं महादेवाचं मंदिर चक्क सोन्यानं मढवल्यासारखं वाटत होतं. एका बाजूला आमच्या महादेवाचं मंदिर आणि एका बाजूला आमचं सय्यदबाचं मस्जिद म्हणा, काय बोलतात मला माहीत नाही, पण ते दोन्ही बाजूला. आत्ताच नुकताच आहे ना सय्यदबाचा उरूस म्हणजे जत्रा झाली, त्यामुळे सगळीकडं फटाके फोडलेले होते. हो, जत्रा आत्ताच नुकतीच झाली, पण मला जत्रेला यायला भेटलं नाही. मी अजून एकदा पण माझ्या सासरवाडीची जत्रा बघितलेली नाही. बघू कधी बघायला भेटते. परत इथं आम्हाला आज पण आत्ता पण मंदिर बंदच भेटलं, म्हणजे देऊळ व गावचं आपलं देवाळ बंद भेटलं, तरी पण आपल्या महादेवाचं दर्शन तुम्हाला लांबून घडवतं. एका बाजूला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, एकीकडं आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि मी पहिल्यांदाच सफेद जास्वंद बघितला. 100-200 वर्षापूर्वीची ही झाडं समोर उभं आहेत. खूप शांत वातावरण आहे. नमस्कार केला, सगळं काही घेतलं आणि आम्ही आता चाललेलो आहे माझ्या चुलत नंदेला भेटायला. मावस नंदुबाई झाली, आता चुलत नंदुबाई. चुलत नंदुबाई म्हणजे माली आई आहे ना आपली, माली आईची मोठी मुलगी, त्यांना भेटायला चाललेलो. बाजूला गवताच्या पेंडा बघितल्या. अजून हो, तुम्ही महादेवाच्या मंदिराला लावलेलं तोरण बघितलं का? जेव्हा आपण लग्न ठरलेलं असतं, आपण देवदेवतांना, गावच्या देवदेवतांना आमंत्रण द्यायला जातो, तेव्हा देवळाच्या बाहेर चौकटीला तोरण लावतो. परत जेव्हा व्हिडिओमध्ये ते तोरण बघून या, लय भारी वाटलं ते तोरण बघून. हा गोटेवाडीचा नागमोडी, नागमोडी नाही रस्ता म्हणता येणार. आमच्याकडे सगळी गावं ही डोंगरावरच असतात. सगळ्या गावात असं चढून जायला लागतं. बाजूला चिटकून घरं आहेत, नाले आहेत, बायका गप्पा गोष्टी करत चक्क रस्त्यावर बसलेल्या.
आहे ना.
आमची कुंभवडेवाडी, सय्यदवाडी आणि समोरची गवळेवाडी हे तिघं वाडे आहेत ना, हा जवळजवळच आहेत.
हा, सगळीकडे कोंबड्याची पिल्लच बघ तेवढी. चला. हा, काय म्हणताय दादा, झोपून उठला का काय?
तब्येत आहे ना बरी?
तू आताच गेलास, कुठने गेलास?
तुमची तब्येत बरी?
इथून घेतले.
हे माझ्या चुलत नंदुबाईचं छोटूसं घरकुल आहे. ते आमचे दाजी होते. आल्या आल्या आपल्या बारक्या सासूला जिथं तिथं मुक्का भेटतो. बारकं शेंड फळ आहे ना, मग काय सगळेजण लाडानं मुक्का घेणारच ना. अहो मुक्का म्हणजे आपली पप्पी, सांगितलं ना आपल्या म्हाताऱ्याच्या भाषेत मुक्का. आणि काय झालं माहितीये का, आजच हे छोटेसे कोकरं आहेत ना, कोकरं,
आ बकली बकली, ए पप्पी घेते.
अहो, ही आहे म्हणून सांभाळा तुम्हाला.
बकली
आता मी
शिशिमडा आहे, शिशिमडी आहे, शिशिमडी शिशिमडी.
बकरी बाहेर आली, बाहेर आले.
हा ठेव का, टाका टाका.
आमच्या संगीताताईच्या घरातले दोन नवीन मेंबर आहेत बरं का. त्यांचा मुलगा आजच आपल्या गावच्या बाजारपेठात ना दोघांना घेऊन आलेला आहे. एक बोकाड आहे आणि एक पाट बोलतात ना, पाट आहे. तर आम्ही त्याची नावं ठेवत होतो. एवढं भारी, म्हणजे आत्ताच 5 मिनिटं झालंय आणि मागं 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 आम्ही जाईल तिथं आमच्या मागं मागं येत होते, आमच्याबरोबर मस्ती करत होते, डोकं घासत होते, मांडी येऊन बसत होते. लय भारी. ह्यांचं नाव नाही ठेवलं बरं का अजून आम्ही.
आणि हो ह्यो मंग्या चलते
डोकं दुखतंय, हे दुखतंय. आता बोललो तिला तर म्हणून बोलला, पण ते पप्पांना लावून ठेवतात बाहेर.
नको मंग्या चिंगे ए मंग्या ए मंग्या.
निंगी.
ताई बोकडाचं नाव ठेवलं, बोकडाचं नाव ठेवलं मंग्या मंग्या.
बंड्या ठेवलंय तिनं, बंड्या. लात मारलं, लात मारलं.
काय पडली?
भाजी देणार आहेस का मला उपटाय?
हो नेते की द्या.
फुलं आली.
कुठं आहे भाजी?
फुलं आली त्या.
कवळी कवळी काढा की. काढा. फुलं आले तिथे मग ते का आता हे बिया येणार.
ही संगीताताई म्हणजे माझी नंदुबाई, ह्यांच्याकडे जास्त बसायला वेळच नाही भेटला, कारण का अंधार होत चाललेला. तर ताई म्हणाल्या की चाललेस तर जाता जाता मेथी एक ने, मेथी आणि तांदळीची भाजी काहीतरी मिक्स. जून व्हायला लागलेली होती, पण ताईनं आम्हाला कवळी कवळी बघून दिली. भारी ना, आपण आपण गावाला जातो तेव्हा आपली गावची माणसं ही भाजी ने, शेंगा ने किंवा काय पण कोथिंबीर ने, लय भारी वाटतं ना असं कोण दिलं, म्हणजे घरातल्या वस्तू उगवलेल्या त्या देतात आपल्यासाठी. एवढ्या मोठ्या शेवग्याच्या शेंगा
ज्याला पाय द्यायचा आहे जे विशाल म्हणतो मी सकाळचं जाणार.
दिवसाचं आला. लय लांबड्या झाले तर ताई, एवढ्या लांबड्या कशा काय? लय लांबड्या.
जून झालेली ना भाजी, म्हणून ताईनं अशी एक दोन मुठ्या, दोन मुठ्याच बांधून दिली, कारण का जून झालेली, काय फायदा पण नव्हता तिचा. पण शेवग्याच्या शेंगा असल्या हिरव्या गार आणि आपल्या हाता एवढ्या लांबच्या लांब बोलली ही घेऊन जा, दोन तुझ्या जावला दे, कोणाला दोन दोन दे.
राहू दे, नाही शिकवत. हे काय आहे हो? हे काय आहे?
जुंधळ.
जुंधळ का ज्वारी बोला की जुंधळ काय म्हणताय? अग हॅलो, <laughs> उचल उचल, थांब करते, नेट चालू कर.
बाजार का
विद्याला वाई द्यायचं बरोबर.
बस पडली.
तुटली तुटली तुटली.
मला एवढं भारी वाटत ना रानातनं, म्हणजे ते भाज्या तोडायला, त्या वटीमध्ये ते जमा करायला. मी सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवलं. आमच्या हे आहेत ना संगीताताई, त्यांच्या दोन मुली आहेत कोमल आणि विद्या, त्यांना पण व्हिडिओ कॉल करून दाखवला, बघा तुमच्या शेतातल्या भाज्या किती मोठ्या आल्यात. हे एवढं मोठं फुल, मला मी नावच विसरले ताईनं काय नाव सांगितले ह्या फुलाचं, पण कसलं भारी, आतनं सफेद सफेद कलर आणि त्याला गुलाबी कलरची बॉर्डर होती. एवढं मोठं फुल कशाचं? एक गुलाबी कलरचा गुलाल होता आणि एक बेबी पिंक कलरचा. आता गुलाबी आणि ह्यो बेबी पिंकच झाला ना हो. असला मोठा गच्चा गुच्छा होता ना त्याचा.
राहावा ना इथं तर ते तिकडे
आईला ताई फ्रीज कधी घेतला? हा ताई,
एवढ्याशा सुंदरशा छोट्याशा घरामध्ये त्यांच्या मुलाने त्यांच्यासाठी फ्रीज पाठवलेला होता. ते किती अप्रूप वाटतं ना, किती म्हणजे एका आईला सांगायला किती छान वाटतं ना, त्यांच्या मुलाने त्यांच्यासाठी फ्रीज पाठवला. आमच्या संगीता त्याच्या घरात दोन खरुडीसुद्धा आहेत. म्हणजे खरुडे ते कोंबड्या बसतात ना, ते खरुडी, कोकरं, म्हसरं, बैल आता एक विकलेला आहे. छोटंसं घर आहे, खूप सुंदर आहे. रात्रीच्या अंधारात सुद्धा भांडी चमकत होती. आणि जो समोर पिंप दिसतोय ना पितळचा, तांब्याचा का पितळचा, पितांबरीनं नाही बरं का, मातीनं घासतात, एवढ्या मातीनं घासतात तरी पण तो एवढा चमकतोय.
ती कसं ओरडते. चला एकदा व्हिडिओ मध्ये चला दादा, चला.
सासूबाईचे दोन वेळा फोन आले. थंडीचे दिवस आहे, रात्रीचा म्हणजे अंधार पडतोय, चोरांची भीती वाटते, लवकर या. आमच्याकडे वाघ पण येतो बरं का, त्यामुळे आई जास्तच घाबरलेली होती.
शेवड्याची.
आजच्या दिवसाच्या खूप सुंदर सुंदर आठवणी माझ्या मी मनात साठवलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा बरं का माझ्या लाडक्या मंडळीनं. एवढ्या सुंदर व्हिडिओसाठी सबस्क्राईब तर केलंच पाहिजे. आपल्या जवळच्या नातेवाईकांना शेअर करा बरं का, आपलं गाव दाखवाल. आपल्या छोट्याशा कोकरूसाठी लाईक तर केलंच पाहिजे. आणि सगळ्यात मेन आपल्या म्हाताऱ्यासाठी खूप सारं प्रेम. लवकरात लवकर Instagramवर फॉलो करा. आज मी तिथं फोटो पोस्ट करणार आहे. Bye bye.